जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर. तुम्हाला सगळ्यांना रामकृष्ण हरी.
तुम्हाला सगळ्यांना रामकृष्ण हरी आणि आमच्या दोघीकडून आणि आमच्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर बघा सकाळ झालेली आहे आणि एकदम मस्त वातावरण आहे, कारण की अजून सकाळ म्हणजे सूर्य पण उगवलेला नाहीये, कारण की आज आम्ही थोडंसं लवकर उठलो होतो. कारण
आज आमची सकाळ म्हणजे बऱ्याच लवकर झालेली आहे, <laughs> थोडंसं म्हणजे लवकरच उठलो.
हा आणि आज आषाढी एकादश असल्यामुळे आम्ही थोडंसं लवकर उठलो होतो, कारण की बाकीचं पण काम आवरावं लागतं आणि आज आमच्या दिदूला शाळेत जायचं होतं.
आणि आराचा आज स्कूलमध्ये म्हणजे दिंडी जाणार आहे, तर त्यामुळे तिची सकाळ सकाळपासून घाई चालली आहे, कारण तिला सात वाजता जायचं आहे. तर त्याची पण आम्हाला तयारी करायची होती, त्यामुळे कविता आणि मी सकाळी लवकर उठलो आणि सगळे जनावरांचं आवरलं, सडा रांगोळी झाली आणि लगेच चला आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आमच्या आराची तयारी आणि त्यानंतर बाकीचं आषाढी एकादशीचा पूर्ण आमचा म्हणजे रोजचं रुटीन किंवा तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला
लगेच आता आम्ही आमच्या दीदीचा आवरणार आहे आणि आमच्या दीदीचा लुक तुम्हाला कसा वाटणार आहे तुम्ही ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चला लगेच आवरू आपण.
हा ना
तर बघा सकाळचं काम आमचं पूर्ण आवरलं होतं आणि सडा रांगोळी ते तर झाडून ते पण झालं होतं आणि तई तईची तयारी तीच चालू आहे दीदीचं आवरायचं. चला मी तुम्हाला दीदीला दाखवते, कारण की आमच्या दीदीनं साडी पण घातली होती. आवरलं का नाही दीदी?
बाई, आज सकाळी किती लवकर उठली, आपल्या सोबतच उठली ती आज.
हा सोन्या पण उठला.
तिला नाही जायचं आहे
सोनपापडीला नाही जायचं शाळेत, त्यांचं पण आवरून.
सोनपापडीला ना आपल्याला गावात जायचंय.
हा आरा एकदम भारी दिसू राहिले, अजून मेकअप तर काहीच नाही.
इकडं कविताचे चाललेले रांगोळी काढायचं तुळशीपाशी आणि आज आषाढी एकादशी स्पेशल मस्त रांगोळी काढवली कविता. तर पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवीनच. सोनपापडी उठ ना बाई, आवर ना. आणि आपली आरा तयार झाली बघा, तर जायचंय तिला आता स्कूलमध्ये. किती वाजता जायचं ग?
साडेसात.
साडेसातला. आणि काय आज
दिंडी जायचे.
दिंडी जायची आहे? कुठं कुठं जायची?
गडकिल्ला. आम्हाला विठ्ठलाच्या मंदिरात जायचे.
दर्शनाला का?
हा.
बरं बरं, आवरलं ना मग आता?
धरून राय.
तर बघा आता दीदी निघाली शाळेमध्ये.
दीदी गेली बघ शाळेत, आवरा पटकन. <laughs> हे अजून तसेच आहे. शंभूच काय चाललेलं इकडं? तर कविता बघा मस्त विठ्ठल रुक्मिणीची मस्त छोटीशी रांगोळी काढू राहिली. किती राहिली का?
थोडीच राहिली ना.
तर मस्त आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीची कवितानी रांगोळी काढली. तर कशी वाटली रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. तिकडं तुळशी पशी काढली आणि आता दरवाजा समोर काढू राहिली.
चला मम्मीने आणि मी छोट्या बाळाला आंघोळ घातलेली आता आणि बाळाची आंघोळ पण झाली ती आणि तो झोपलेला पण आहे. तर इकडं चालू होतं ताईचं शब्दानं परतायचा. तर ताईनं एकदम बारीक मधून बारीक मिरची करून घेतलेली मिक्सरमधून आणि ती परतून घेतली चांगली. तर त्याच्यानंतर म्हणजे शेंगदाणे पण थोडे आबडधोबडच काढलेत मिक्सरमधून, कारण की लई बारीक काढले की शब्दांची चिकट होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला शब्दाना आणि शेंगदाणे खालीच एकत्र करून घ्यायचे ताटामध्ये, म्हणजे मग शब्दाना म्हणजे चिकट होत नाही नंतर. आणि मिरची पण चांगली तळून घेतली आणि शब्दाना आणि शेंगदाणे टाकलेत त्याच्यामध्ये, चांगला परतून घ्यायचा थोडासा. आणि त्याच्यानंतर आपल्याला बटाटे का टाकायचे. तर सकाळी सकाळीच बटाटे ठेवले ते आम्ही उकडायला, कारण की शेगडी चालू होती. म्हटलं बाकीचं काम आवरूच तर बटाटे उकडून जाईल. आणि शब्दांसोबत खायला म्हणजे आज आम्ही शेंगदाण्याचं झिरकं पण बनवलेलं आहे. तर शब्दांना राहिला तर फक्त परतायचा, तईचं तेच चालू आहे आता शब्दांना परतायचा. तर बघा आपला शब्दांना किती मस्त परतलेला आहे आणि बटाटे ते पूर्ण टाकलं आणि शब्दांना चांगला परतून घेतला आणि शेंगदाण्याचं झिरकं पण झालेलं होतं. चला आता आम्हाला सगळ्यांना जेवायचंच होतं.
तर बघा आता बराच वेळ झालेला आहे आणि आमची फराळ करायची टाइम झालेला आहे. तर आत्ताच आरुष पप्पा आबान ते गेलेले वखराला फराळ करून, पप्पा पण गेले आराला आणायला. तर आम्ही सगळेजण बसलेलो आहे आता.
सोनपापडी
सोनपापडी, शंभू, ए तुम्हाला उपवास आहे का रे? आहे का?
आहे का? किती आहे?
<laughs> चार आहे, चार डायरेक्ट. ते बाई दोघ जण कसे मस्त बसले. सकाळी त्यांना काय
हा हा पाणी उष्ट केलं म्हणते.
तर या सगळेजण फराळ करायला. आज एकदम आम्ही साधे सोपे खिचडी साबुदाण्याची आणि त्याच्यासोबत रशी बनवलेली आहे. अरे लिंबू कापून घ्यायचा ना शंभू. हे दोघांनी दोन लिंबू घेतले, आता ते कापून घ्यावं लागणार आहे. दोघ जण शंभू आणि सोनपापडी बघा कशी फराळ करू आले आमचे.
लिंबू कुठं ठेवलं?
आम्ही काय पडतो, आम्ही काय पडतो.
लिंबू. चला घ्या खाऊन फराळ पटपट आवरा बर का.
आमचं म्हणजे शब्दांना ते पण आम्ही केलं आणि बाकीचं काम होतं आवरायचं तर ते पण आवरलं. आणि तर आम्हाला जायचं होतं मंदिराकडं दर्शन घ्यायला.
बारा वाजले आता, आता वाजलेले बारा.
आज आषाढी एकादश त्याच्यामुळं तर दीदीला सोनपापडीला आणि शंभूला पण न्यायचं होतं. तर दीदी पण आली आत्ताच शाळेतून आणि शंभूचं आणि सोनपापडीचं चालू आहे आवरायचं.
हो हो तुला चल उभा राह, डोकं इथून चल.
तर तुम्ही बघा आमची सोनपापडी आणि शंभू किती भारी दिसतात ते. आवरलं की नाही अजून?
आवरला ना शंभू? उभा राह,
सोनपापडी उभं राहावे.
उभा राह.
बापरे, शंभूने धोती घातली आज
पहा आमचे विठ्ठल रुक्मिणी काय दिसू राहिले पहा बरं.
आणि यारानं वी सकाळी साडी घातली ती.
उभा राह.
तर शंभूचं आणि सोनपापडीचं पण आवरलं.
हा हा. तर आमच्या सोनपापडीचा आणि शंभूचा लुक तुम्हाला कसा वाटला सांगा, कारण आम्ही सोनपापडीला मस्त रुक्मिणीचा लुक दिलेला आहे आणि आमच्या शंभूनी मस्त बघा विठ्ठलासारखं धोती आणि फक्त काय टोपी घालायची बाकी अजून शंभूला बघा मग.
टोपी घालावं लागल ना.
मी टोपी घालली.
हा
तर आमचा छोटा बाळ पण बघा किती मस्त खेळतोय. आत्ताच झोपीतून उठला आणि मेकअप पण केला त्याचा. तर आज त्याला नाही घातलेली धोती.
तर चला आता निघालेलो आहे मंदिराकडे, कारण दर्शनासाठी जायचं होतं. सकाळीच खरं न्यायचं होतं पोरांना दर्शनासाठी, पण मग सकाळी गडबड होती, तर म्हणलं चला आता थोडासा वेळ पण आहे आणि पोरांचं पण व्यवस्थित आवरलं आणि असं काही निमित्त जर असतं ना तर थोडासं पोरांची वेशभूषा बदलली ना की एकदम भारी वाटतं आणि मुलांना पण एकदम छान वाटतं. तर पोरं आज खूप खुश आहे, कारण त्यांना थोडंसं वेगळं लुक दिलेला आहे आम्ही. तर आम्हाला नक्की सांगा कमेंट करून की आमच्या पोरांचा लुक कसा वाटला ते.
तर म्हणजे आता आमचं आवरून पण झालं आणि आम्हाला जायचंय मंदिराकडं. तर सोनपापडीला आणि शंभूला घेऊन दर्शनाला. चला मग जायचं ना.
हा लगेच जाऊया चला.
तर तुम्हाला आमचा छोटासा व्हिडिओ आषाढी एकादश निमित्त व्हिडिओ आणि आमची सोनपापडी आणि शंभू कसे दिसतात ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा.
तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.